ठाकरे बंधू एकत्र आले तर चांगलंच असल्याचं खासदार सुप्रिया सुळे यांनी म्हटलेलं आहे. खासदार सुप्रिया सुळे यांनी ठाकरे बंधूंच्या एकत्र येण्यावर आता प्रतिक्रिया दिली आहे. सध्या आपण पाहतोय Raj ठाकरेंनी महेश मांजरेकर यांच्या मुलाखतीत एक वक्तव्य केलं. आमच्यातली भांडणं छोटी आहेत, महाराष्ट्राचं हित महत्त्वाचं आहे आणि मोठं आहे. आणि त्यानंतर Uddhav Thackeray यांनी कामगार मेळाव्यात बोलताना याच त्यांच्या प्रस्तावाला प्रतिसादही दिल्याचं पाहायला मिळालेलं आहे. मी ही भांडणं बाजूला ठेवतो, मिटवून टाकतो, माझ्याकडून भांडणं मिटली असंही Uddhav ठाकरेंनी म्हटलेलं आहे. त्यानंतर आता भविष्यात हे ठाकरे बंधू एकत्र येणार का हे पाहणं सध्या महत्त्वाचं आहे. का, का कारण गेल्या काही दिवसापासून Raj Thackeray आणि Uddhav Thackeray हे अनेक कार्यक्रमात एकत्र येताना दिसलेले आहेत. त्यामुळे जेव्हा जेव्हा कधी ठाकरे बंधू एकत्र आलेले आहेत तेव्हा तेव्हा त्यांच्या एकत्र येण्याची, त्यांची राजकीय युती होण्याची चर्चा सुरू झाली आहे.